आपण पाहत आहे police news point. Police news पॉईंटमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे. चला बघू आजच्या घडामोडी. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी ठाणे महानगरपालिकेच्या वर्धापन दिवस धूमधडाक्याने साजरा करण्यात आला आणि त्या दिवशी वर्धापन दिवस साजरे केल्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे अंतर्गत अतिक्रमण व निष्कासन विभागाचे उपायुक्त शंकररावजी पाटोळे यांना लाच लुचपत विभागाने 35 लाख रुपयेच्या भ्रष्टाचारामध्ये गिरफ्तार केले. शिवसेनेचे कार्यकर्ते व बिल्डर अभिजित कदम, राहणार मुलुंड, मुंबई यांच्याकडून शंकररावजी पाटोळे यांनी नौपाडा प्रभाग समितीच्या अंतर्गत घंटाली येथे अतिक्रमण हटवण्याकरता लांचेची मागणी केली होती. त्या अनुषंगाने अभिजित कदम यांनी लाच लुचपत विभागाला खबर देऊन शंकर पटोले यांना जेरबंद केले.
नक्कीच आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो की शंकर पाटोळे आणि अतिक्रमण विभागाचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेली आहे. अँटी करप्शन डिपार्टमेंटने रंगेहात पकडल्यानंतर
खाली बघा, खाली बघा.
लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर अधिकाऱ्यांना
पाटोळे साहेब मुर्दाबाद! पाटोळे साहेब मुर्दाबाद!